आपण काय करू, आज केमिस्ट्रीचे PYQ करू आणि PYQ करताना मी काय काय टॉपिक सांगेन आणि त्याचे तिथंच थिअरी शिकवेन. खालीलपैकी कोणते वाक्य चुकीचे? Atomic nucleus is made up of protons and neutrons. Proton has a positive charge, electron has a negative charge, neutron has a positive charge. आणि ऑप्शन बघा कसे, 3 2 2 1 only 1 only 4. Wrong विचारले तिथं बघा, त्यांनी तिथं लक्ष ठेवायचं, पॉझही नाही विचारलं. सांगा आता कुठलं रॉंग आहे यातलं? सोपा प्रश्न आहे एकदम. चौथा आहे. अजून आपली एक ट्रिक आहे की बाबा MPSC mostly wrong कुठे देते? लास्टचा ऑप्शन काय म्हणजे मोस्टली रॉंग असतो. तुम्ही ज्यावेळेला PYQ solve करशील ना, तर हे ट्रिक्स लावून बघत जावा की ज्यावेळेला रॉंग विचारलेलं असते ना, तर शेवटचा ऑप्शन सहसा रॉंग देते MPSC. म्हणजे 70 ते 80% केसेसमध्ये लास्टचा रॉंग देते. पहिला सहसा खूप कमी वेळ पहिला रॉंग असतो. त्यामुळं जरी काय माहीत नसलं तरी बाबा चौथा त्या ट्रिकनं जर गेलं तरी बऱ्याचदा येते. सांगा बरं ॲटमचं हे सांगा बरं स्ट्रक्चर, ॲटमचे थेरी कसे आहेत? ॲटमबद्दल सांगतो थोडंसं. ॲटम सगळ्यात पहिला कोणी सांगितलेलं? कणादनं सांगितलेलं ना? त्यानं काय सांगितलं? ॲटम म्हणजे काय? परमाणू. ॲटमला परमाणू म्हणलेलं कणाद. नंतर त्याच्यानंतरच्या डेमोक्रेटसने एक सांगितलेलं. डेमोक्रेटसनं काय सांगितलेलं? ॲटोमस म्हणलेला तो, म्हणजे कट न करता येणारा. डेमोक्रेटसनं त्यानंतर डेमोक्रेटस सांगितलं. आणि आता नंतर जे सायंटिफिक थिअरी आल्या, 3-4 आल्या, त्याचे कसे क्रोनॉलॉजी? सगळ्यात पहिला कोणी सांगितलं हे लक्षात ठेवा. असं हे असं लक्षात ठेवा, म्हणजे लक्षात राहील तुमच्या. DTRB लक्षात ठेवा, म्हणजे क्रोनॉलॉजी पण लक्षात राहील आणि कोणी काय सांगितलं ते पण लक्षात राहील. डी म्हणजे काय? डाल्टन. डाल्टननं काय सांगितलं? डाल्टन सांगितलं टोटल हे असते, पॅक असते सगळं, ते सॉलिड स्ट्रक्चर असते, एवढंच डाल्टन सांगितलं, बाकी काय नव्हतं सांगितलं. डाल्टनवर नंतर कोणी आला? थॉम्सन झाला. थॉम्सननं काय सांगितलं? थॉम्सननं काय सांगितलं की असं म्हणजे हा आहे ना असं असे सगळे प्लम पुडिंग मॉडेल त्यांनी सांगितलं. आणि त्यालाच वॉटरमेलन मॉडेल पण म्हणतात. म्हणजे शब्द जर फिरवून आला की प्लम पुडिंगलाच काय वॉटरमेलन मॉडेल पण यालाच म्हणतात, म्हणजे कलिंगड मॉडेल म्हणतात. म्हणजे त्याचं काय होतं की कलिंगडचे बिया कशा पसरलेल्या असतात ना, तसेच इलेक्ट्रॉन पसरलेले असतात.
आणि याच्यानंतर ह्यानं फक्त हे नव्हतं सांगितलं की सेंटरला त्याच्या हे असतं, न्यूक्लियस असतो, ते नव्हतं सांगितलं, किंवा टोटल मास ऑफ त्याचं आहे ना ते सेंट्रल असतं, हे नव्हतं सांगितलं. आणि याच्यावर पुढे कोणी आला? रुदरफोर्ड आला. रुदरफोर्डचा तो एक्सपेरिमेंट आहे, गोल्ड फॉईल एक्सपेरिमेंट. तर तो एक्सपेरिमेंट वर त्यानं केल्यानंतर त्यानं काय सांगितलं त्याच्यामध्ये की ते सेंटरला त्याच्या मास असतं पूर्णपणे आणि ते Proton आणि न्यूट्रॉन्स असतं. रुदरफोर्डचा एक्सपेरिमेंट महत्वाचा आहे बरं का. रुदरफोर्डनं ना भरपूर कॉईन केलेत ना टर्म, कोणत्या कोणत्या केले रुदरफोर्डनं? अल्फा बीटा, अल्फा बीटा रुदरफोर्डनं कॉईन केलेत. नंतर Proton कोणी केलाय? नाही, गोल्डस्टाईननं डिस्कवर केलाय, नाव रुदरफोर्डनं दिलंय, हे लक्षात ठेवा. गोल्डस्टाईननं डिस्कवर कोणी केलाय Proton? तर गोल्डस्टाईननं केलाय आणि नाव दिलंय रुदरफोर्डनं. असा प्रश्न विचारते, डिस्कवर्ड बाय किंवा नेम गिवन बाय, तर ते बघा व्यवस्थित. <clears throat> रुदरफोर्डनं काय सांगितलं की जे त्यांना जो एक्सपेरिमेंट केलता ना त्याच्यात त्याला असं आढळलं की काही सरळ गेले, आरपार गेले रेज, काही त्या न्यूक्लियसला अडकले आणि थोडे डिफ्लेक्ट झाले आणि काही डायरेक्ट मागं आले. तर ते मागं आले, त्यांना निष्कर्ष काढला होता की त्या सेंटरला काय तर मास असतंय आणि ते मास म्हणजे त्याचं ॲटॉमिक मास असतंय आणि त्याच्यामध्ये Proton आणि Neutron असतात, एवढंच त्यांनी सांगितलं. बट ॲक्च्युली असं काय होतं की atom as it is stable असतो ना, तो काय असा रिॲक्टिव्ह नसतो. मग ते एनर्जी जी डिस्ट्रीब्यूट असते ना ते त्याला व्यवस्थित सांगता नाही आली. त्यांना इलेक्ट्रॉनचं कसं आहे ते काय सांगता नाही आलं त्याला, की बाबा तो फक्त मला इलेक्ट्रॉन असतात कडनं आणि सेंटरला मास असते. मग याच्या ओव्हरकम करायला मग निल्स बोर्स आला. नील बोर्सनं काय सांगितलं परत? नील बोर्सनं काय इलेक्ट्रॉनिक ते जे शेल असतात ना त्याच्या, त्या मॉडेलचं नाव काय इलेक्ट्रॉनच्या, नील बोर्सच्या? नाही, नील बोर्स ते इलेक्ट्रॉन एनर्जीच्या नुसार त्यांना इलेक्ट्रॉन सांगितलेले. हायड्रोजन ॲटॉमिक मॉडेल त्यांना, हायड्रोजन स्पेक्ट्रमवर नाव आहे त्या मॉडेलचं, हायड्रोजनचं त्यांना स्टडी केला होता. आणि नंतर <clears throat> यानं काय सांगितलं की जे सेंट्रल असतं ते बरोबर आहे, तर इलेक्ट्रॉन असतात ना ते एक स्पेसिफिक शेलमध्ये फिरत असतात आणि त्या शेलची एनर्जी स्पेसिफिक असते, म्हणून तो जो ॲटम आहे का तो स्टेबल असतो, असं निल्स बोर्सनं सांगितलं. फक्त निल्स बोर्स लक्षात ठेवा की ते इलेक्ट्रॉन त्यानं त्या शेलमध्ये सांगितलं. त्या शेल कशा आहेत? शेल कशा आहेत त्याच्या? अशा शेल लक्षात ठेवा, असे लक्षात ठेवा.
पहिली जी असते ती के, दुसरी एल, तिसरी एम, चौथी एन. आणि ते सूत्र कुठलं आहे त्याचं? इलेक्ट्रॉन काढायचं 2n square, म्हणजे ह्याच्यात 2, 8, 18, 32 असे इलेक्ट्रॉन शेअर असतात त्यात. म्हणजे कसं असतं, असं असतं, हे न्यूक्लियस आहे, तर असं पहिली, दुसरी, तिसरी, म्हणजे ही खाली के, एल, एम आणि चौथी एल येणार. ठीक आहे. म्हणजे याच्यात के मध्ये किती इलेक्ट्रॉन असणार? इथं 2 असणार, इथं 8 असणार, इथं 18, इथं शेवटच्यात 32 असणार. तिथे निल्स बोरनं हे मॉडेल दिलं होतं. आपल्याला एवढंच बेसिक महत्वाचं आहे, कारण PYQ मध्ये जर बघितलं ना, याच्या बाहेर गेलेले नाहीत. फक्त ते PYQ काय विचारतात, सायंटिस्टाने त्यांना काय सांगितलं, कुठलं मॉडेल दिलं, हे महत्वाचं आहे आणि बेसिक कन्सेप्ट. आता इथं त्यांनी काय दिलं बघा, Nucleus is made up of protons आणि न्यूट्रॉन्स. हे कोणी दिलं? रुदरफोर्डनं दिलं. Proton has positive charge. प्रोटॉनचा शोध गोल्डस्टेननं आणि नेम रुदरफोर्ड. इलेक्ट्रॉनचा शोध, electron has negative charge. तर इलेक्ट्रॉनचे बी दोन कन्सेप्ट आहेत, electron discovered by and electron charge discovered by. तो कोणी म्हणजे डिस्कवर्ड कोणी केला इलेक्ट्रॉन? हा, थॉम्सनने केलं. थॉम्सनने सांगितलं ना की प्लम पुडिंग मॉडेलमध्ये जे पसरलेले असतात ते इलेक्ट्रॉन असतात. म्हणजे थॉम्सनने सांगितलं पहिल्यांदा की इलेक्ट्रॉन काय असतात. आणि इलेक्ट्रॉनचा चार्ज कोणी सांगितला? चार्ज इलेक्ट्रॉनवर जो असतो तो कोणी डिस्कवर केला? मिली कॅम म्हणून आहे, Millikan. Millikan discovered charge on electron. ते ऑप्शनमध्ये देऊ शकतात, म्हणजे मिलिकॅमने इलेक्ट्रॉनचा चार्ज डिस्कवर केला. तर चार्ज किती असतो इलेक्ट्रॉनवर?
1.611 2
किती असतो कुलोममध्ये मेजर करा, किती आहे सांगा इथं बरं? 10 raise to -19 आहे.
19.
ते मी पाठ करा जेव्हा विचारतात डायरेक्ट. आणि प्रोटॉनचा याच्या एक्झॅक्ट अपोजिट, मायनसचं फक्त प्लस होत आहे, कुलोम आहे. प्रोटॉनचं मास किती असते?
2.7.
नाही, 2.7 नाही, 1.67 into 10 raise to 27 kg प्रोटॉनचं. न्यूट्रॉनचं पण तेच आहे. हा, आता Proton आणि न्यूट्रॉनमध्ये जर विचारलं कोण जड आहे, काय आहे? Proton आणि न्यूट्रॉनमध्ये मास सेम असते ना, पण स्लाइटली फरक आहे त्यांच्यात, स्लाइटली फरक आहे. तर कोण मोठा, Proton जड आहे की Neutron जड आहे? हा, Neutron जड आहे, लक्षात ठेवा. Mass of neutron is greater than mass of proton, एकदम स्लाइटली आहे. जनरली आपण सेमच पकडतो, बट जर आलंच तर कुठं स्पेसिफिक स्टेटमेंट एखादं. आणि <clears throat> ह्याचा इलेक्ट्रॉनचा हे घेते मास, इलेक्ट्रॉनचं मास निग्लिजिबल असते, म्हणजे मास त्याचं काउंट करत नाही, त्याच्यापेक्षा खूप कमी असणार आहे. किती आहे? -31 आहे इथं, 10 raise to -31 आहे. इथं किती आहे समोर? 9.31 आहे. म्हणजे इलेक्ट्रॉन हायड्रोजनच्या 1800 पट लहान आहे, 1800 पट वेट म्हणजे मासमध्ये, हे लक्षात ठेवा, 1800 पट. हे स्टेट बोर्डातले वाक्य ते असे, 1800 पट लहान आहे इलेक्ट्रॉन कशापेक्षा? हायड्रोजनपेक्षा. आणि न्यूट्रॉनवर चार्ज नसतोच, बरोबर. मग न्यूट्रॉन इथं काय दिलं की पॉझिटिव्ह चार्ज असतो, त्यामुळे चुकीचं आहे. वरचं कळालं का सगळं काय आहे ते? Proton, neutron, positive charge, negative charge. उत्तर काय ओनली 4 आहे. काय बघा, consider the following statement. Rate of chemical reaction is proportional to the concentration of reactants, decreases on increasing the concentration of reactants, increases on increasing the temperature, decreases on increasing the temperature. काय याचं उत्तर? मराठी सांगू का? रासायनिक अभिक्रियेचा दर कशा कशा असतो, म्हणजे अभिक्रिया रिॲक्टंट्स टेम्परेचर दोन्हीच दिलंय, मग ते कुठं वाढलं कुठं काय उत्तर सांगायचं? एसी. सांगा कसं आहे ह्याचं, कसं असतंय? Proportional to concentration of reactants कसं आहे? डायरेक्टली आहे, इनडायरेक्टली आहे, स्क्वेअर रूट आहे, स्क्वेअर स्क्वेअर आहे, काय आहे? जर रिॲक्टन्स डबल केले तर रिॲक्शनचा रेट कसा होईल? आता पुढचा प्रश्न सांगतो मी याच्यावर. आता हा तुम्ही सांगितले ए आणि सी. समजा रिॲक्टन्स डबल केले आपण तर रिॲक्शनचा रेट कसा होईल? डबल होईल की 4 टाइम्स होईल की 8 टाइम्स होईल? 4 टाइम्स होईल. Rate of reaction is directly proportional to the square of reagents. म्हणजे स्क्वेअर असतो त्याचा, म्हणजे दोन जर आपण दोन जर डबल केले ना तर रेट ऑफ रिॲक्शन 4 पट होऊ शकतोय, हे लक्षात ठेवा.
आणि आता आता कसं आहे बघा, दोन दोन वाक्य दिलेत ना आणि दोन्ही अपोजिट आहेत. म्हणजे म्हणजे याचा अर्थ तुम्हाला दोन काढायची होती कुठली तरी. म्हणजे पहिलं कसं दिलं आता, पहिलं काय केलं की प्रोपोर्शनल आहे आणि हे काय डिक्रीजेस आहे. म्हणजे ह्यातलं एक कुठलं तर बरोबर पाहिजे, एक चुकीच पाहिजे. याच्यात पण तसंच आहे, इन्क्रीजेस आहे आणि डिक्रीजेस आहे. म्हणजे ज्याला दोन एक कन्फ्लिक्ट असतात ना, त्यातलं एक बाजूला काढायचं आणि ज्याला दोन कॉम्प्लिमेंटरी असतात ना, दोन्ही उत्तरात घ्यायचे.
आणि ऑप्शन पण तसेच आहे, ए आणि सी आणि बी आणि डी चारही.
हा, मग तसं त्याने बरोबर हे केलं, म्हणजे तुम्हाला उत्तर स्पेसिफिक माहीत पाहिजे. आणि टेम्परेचर काय डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे, टेम्परेचरचं काय हे नाही आहे, डायरेक्टली प्रोपोर्शनल असतं टेम्परेचर. टेम्परेचर वाढवलं की रिॲक्शन वाढते. आपण ते ह्याचं बघा बा, म्हणजे फूड वगैरे आपण फ्रीजमध्ये वगैरे ठेवतो ना, तर त्याचं टेम्परेचर कमी होते ना, म्हणून त्याची रिॲक्शन स्लो होते, त्यामुळे ते फूड जास्त टिकतं. आणि जर बाहेर ठेवलं तर ते फूड खराब होतं, कारण त्याच्यामध्ये केमिकल रिॲक्शनचा स्पीड वाढतो, त्यामुळे ते लवकर खराब होतं. त्यामुळे ते आपण जे बरेचसे स्टोअर करतो ना, ते फ्रीजचं प्रिन्सिपल वगैरे ते हेच आहे. तर अजून कोणते कोणते फॅक्टर असतात रेट ऑफ रिॲक्शनवर? हा प्रश्न आहे. प्रेशर डायरेक्ट एवढा नसतो, काय काय फक्त ते गॅसेसला लागतं प्रेशर. कॅटॅलिस्ट म्हणून एक असतंय, कॅटॅलिस्ट स्पीड ऑफ रिॲक्शन वाढवतं. अजून सरफेस एरिया, सरफेस एरिया कसा असतो? म्हणजे एक मोठा घेतलाय आणि एक छोटे छोटे 10 घेतलेत, तर कोणाची रिॲक्शन जास्त होईल? मोठे, छोटेचे होते, कारण सरफेस एरिया वाढतो त्याचा, त्यामुळे त्याला एक्सपोजर जास्त भेटतं रिॲक्शनला. त्यामुळं छोट्याची पहिली फास्ट रिॲक्शन होते, हे लक्षात ठेवा. अजून कोणतं आहे फॅक्टर्स? टेम्परेचर झालं, रिएजंट झालं, सरफेस एरिया झाला. अजून आता समजा तुम्हाला दिलं की सोडियम आणि पोटॅशियम दिलं, तर त्यात कोणाची रिॲक्शन फास्ट होईल? नाही, पोटॅशियमची होती. गोल्ड आणि सिल्वर दिलं, त्यात कोणाची जास्त होईल? सिल्वरची होती. मग ते जे आहे ना, असे एक हे आहे, ऑर्डर आहे रिॲक्शनची, म्हणजे रिॲक्टिव्हिटी म्हणून एक कन्सेप्ट आहे ना, त्याच्यात असे ते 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 तिने ऑर्डर दिल्या, तर त्याची कोण कोणाला रिप्लेस करतो ती ती ऑर्डर, ती ऑर्डर आपण मला स्टेट बोर्डच्या पुस्तकात आहे, 10च्या पुस्तकात आहे. तर मी मोस्टली ते ऑर्डर सांगतो तुम्हाला, त्याची ऑर्डर एकदा, मग तुम्हाला कळेल की कोणाची फास्ट रिॲक्शन, कोण कोणाला डिस्प्लेस करू शकतोय, त्या टाईपचे येते. ऑर्डर लिहून घ्या त्याची. पहिला आहे पोटॅशियम, दुसरा आहे सोडियम. ही आहे बघा रिॲक्शन त्यांची, कुणाची फास्ट होईल कुणाची नाही होईल होणार. म्हणजे पोटॅशियमची पहिली रिॲक्शन होणार, सोडियमची 2 नंबर, लिथियम 3 नंबर, कॅल्शियम 4 नंबर. हे सगळ्यात जास्त रिॲक्टंट आहेत. हे कुठल्याही कशाबरोबर रिॲक्ट होतात, म्हणजे वॉटर बरोबर होतात, ॲसिड बरोबर होतात, ऑक्सिजन बरोबर होतात, कशाबरोबर रिॲक्ट होतात हे चार. म्हणून ते आपण सोडियम आणि पोटॅशियम हे जे ठेवतो ना केरोसिनमध्ये, कारण ते हवेत ठेवले तर रिॲक्शन करतात, पाण्यात ठेवले तर ते ब्लास्ट करतात.
म्हणून तर आपण हे चार एवढे स्ट्रॉंग आहेत ना पूर्ण आपल्या ह्याच्यात टेबलमध्ये, त्यामुळे त्यांना व्यवस्थित हे केलं जातं आणि हे सगळ्याचे रिॲक्ट करतात. ठीक आहे. आता त्यानंतर बघा, magnesium, aluminium, zinc, iron, tin आणि लीड यांची रिॲक्शन वॉटर बरोबर होत नाही. यांची रिॲक्शन ॲसिड बरोबर आणि ऑक्सिजन बरोबरच होते. वॉटर बरोबर यांची रिॲक्शन होत नाही. असं देतील की मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम, झिंक यांची वॉटर बरोबर रिॲक्शन होते, तर होत नाहीये किंवा नॉर्मल टेम्परेचरला पण होत नाही. त्याच्यानंतर बघा, कॉपर, मर्क्युरी, सिल्वर यांची फक्त ऑक्सिजन बरोबर रिॲक्शन होते. सिल्वर ऑक्साईड वगैरे, सिल्वरचं कधी पाण्याबरोबर रिॲक्शन बघितलं का? नाही होत. सिल्वरचं ऑक्साईड जे तयार होतं ना काळ्या कलरचं, चांदीचे ते आपल्या, तर ते ऑक्सिजन बरोबर रिॲक्शन होते त्याची सिल्वर ऑक्साईडची. आणि गोल्ड कशाबरोबर होत नाही रिॲक्शन त्याची, म्हणून तर गोल्ड नोबल आहे. ते नोबल जे त्यांना म्हणतात ना, नोबल मेटल म्हणजे गोल्ड, सिल्वर, प्लॅटिनम, रोडियम, अजून कुठलं आहे? हे चार आहेत ना नोबल. तर त्यांना नोबल का म्हणतात आणि त्यांच्या किमती का जास्त आहेत? किंवा आणि डायमंड एक, त्यांची रिॲक्शन कशाबरोबरच होत नाही. ॲसिड बरोबर होत नाही, बेस बरोबर होत नाही, एअर बरोबर होत नाही, वॉटर बरोबर होत नाही. त्यांचा मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट खूप हाय असतोय, मग ते हे केलं तरी पण होत नाही, म्हणून ते त्यांचे डिमांड जास्त आहेत मार्केट म्हणजे, आणि ते रेअर पण आहेत. लक्षात ठेवा, गोल्डचे रिॲक्शन सगळ्यात कमी होते. मग हे ह्याच्यानुसार तुम्हाला फायदा कुठं होतो माहिती आहे का? ते ज्यावर केमिकल रिॲक्शन देतात ना, त्यावेळेला कोण कोणाला डिस्प्लेस करतो ते कळतं. पोटॅशियम सगळ्यांना डिस्प्लेस करतो, सोडियम ह्या सगळ्यांना डिस्प्लेस करतो त्याच्या कंपाऊंडमधून. हे पुढे सांगतो मी तुम्हाला नंतर, लगेच लगेच नाही कळणार हे काय आहे ते, फक्त एवढं लिहून घ्या हे कसं आहे त्यांची रिॲक्टिव्हिटी. आता हे बघा, ॲसिड बेसवर टॉपिक आहे. आता पहिले जो दोन प्रश्न आले ते कुठले टॉपिक होते? पहिला तर ॲटमवरचा होता, ॲटमचा टॉपिक तुम्हाला चांगला करावा लागेल. दुसरा जो होता कुठला होता? केमिकल रिॲक्शन टॉपिक आहे, तो एक चांगला करावा लागेल, त्याच्यावर प्रश्न येतोच. आणि ते केमिकल रिॲक्शनचा प्रश्न रिपीट रिपीट येतोय बरं का, तोच एकदम बेसिक प्रश्न रिपीट येतो. आता तिसरा बघा, हे काय? Which chemical compound is used to neutralize the acidity of soil increased due to excessive use of chemical fertilizers? म्हणजे आपण जे शेतामध्ये जे खतं वापरतो ना, रासायनिक खतं, त्याच्यामुळे जे काय ॲसिडिक सॉइल होते त्याला न्यूट्रलाइज करायला आपण याच्यातलं काय वापरणार असा प्रश्न आहे. तर बघा आता काय काय, Potash, lime water, milk of magnesia, ammonium hydroxide. आता प्रश्न टफ आहे हा, कारण हे सगळे बेसिक कंपाऊंड आहेत, कंपाऊंड सगळे हे आहेत आपले काय ते बेसिक आहेत, त्यामुळे आपल्याला वाटतं की ऑल ऑफ the above उत्तर येईल, पण ऑल ऑफ the हां KOH potassium hydroxide.
तेच कॉमन.
हे पण अमोनियम.
अमोनियम हायड्रॉक्साईड पण आहे, ते पण बेसिक आहे. मिल्क ऑफ मॅग्नेशिया पण बेसिक आहे, लाईम वॉटर पण बेसिक आहे. हे सगळे कंपाऊंड बेसिक आहेत, म्हणजे सगळ्यांच्यात OH आहे. याचं उत्तर काय असेल? लाईम वॉटर आहे. ॲक्च्युली काय माहिती आहे का, जर बेसिक जरी असले ना, ते मिल्क ऑफ मॅग्नेशिया आहे ना, आपण खातो, आपण जे ॲसिडिटी होते ना त्याच्यासाठी मिल्क ऑफ मॅग्नेशिया वापरतात. सॉईलमध्ये मिल्क ऑफ मॅग्नेशिया का वापरतात? तर सोर्स ऑफ मॅग्नेशियम म्हणून वापरतात सॉईलमध्ये, त्या ॲसिडिटीसाठी नाही वापरत सॉईलमध्ये. हां, पोटॅश आपण जे NPK आहे ना आपलं, NPK मधलं के आपण टाकतो ते. आणि शेवटचं जे आहे अमोनियम हायड्रॉक्साईड, ते पण आपण खत म्हणूनच वापरतो. म्हणजे हे एक ॲग्रिकल्चरच्या जास्त ज्यांना जास्त माहीत असेल की हे तीन आहेत ना, आपण टाकतो शेतात न्यूट्रलाइज करण्यासाठी नाही, ते केमिकल फर्टिलायझर म्हणून या तिन्हीचा वापरतो आणि ते एकमेव एक त्याचा हे करतात. हे पुस्तक ना एक लाईन आहे डायरेक्ट आठवीच्या पुस्तकात, हा प्रश्न डायरेक्ट आठवीच्या पुस्तकात आहे.
दिसते का? दाखवा.
मॅग्नेशियम पण fertilizer.
हा, मॅग्नेशियम, सोर्स ऑफ मॅग्नेशियम म्हणून वापरतात शेतात, Fertilisers की म्हणजे ते.
Not fertilizer.
हे बघा, हे दिलेलं आहे सगळं, चार्टच दिलाय. पोटॅशियम हायड्रॉक्साईड कशासाठी वापरतो? Ammonium hydroxide for production of fertilizers दिले का ह्यातच. नंतर अजून कुठलं होतं? मिल्क ऑफ मॅग्नेशिया काय दिलं? ॲसिड रेजिस्टंट मेडिसिन, मग आपलं हे जनरल दिलंय. आता एक lime water, lime white washing, हे स्टमक्स आहे बघा आपल्या, ते HCl आल्यामुळे आपण हे मिल्क अँटासिड, अँटासिडमध्ये काय असतं आपल्या, हे असतं बघा, मिल्क ऑफ मॅग्नेशिया असते. हां, हे बघा, acidity of soil increases due to excessive use of chemical fertilizers. Under the guidance of agriculture, limestone or lime water is mixed in the acidic soil. Such alkaline substance neutralizes excess acid present in the soil. मग कळलं का प्रश्न? ते बॉक्स जे आहेत ना आपल्या स्टेट बोर्डातले, त्यातनं उचलतात ते. हा असे जास्त लय पहिले बॉक्स जे आहेत ना व्यवस्थित करा सगळे बॉक्स कुठं कुठं आहेत ते.
बॉक्स.
हा, तेच की डायरेक्ट प्रश्न विचारला त्यांनी. बाकीचे मध्ये ऑप्शन तयार केले तीन, ते वरच्यातून तयार केले. ते वरचा चार्ट जो होता त्या चार्टमधनं ऑप्शन तयार केलेत आणि ह्या चार्टमधनं त्यांनी प्रश्न तयार केले.